नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातील अनेक भागामध्ये आता पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा या परिसरात अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार, त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात आज सायंकाळी जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे रात्री उशिरापर्यंत आणि उद्या देखील विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. तसेच मित्रांनो, आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, लोणार या परिसरात हलका ते मध्यम, नगरला देखील हलका ते मध्यम या ठिकाणी उन्हाचा पारा वाढलेला दिसेल. नाशिक आणि आसपासचा या परिसरात देखील उष्णतेची तीव्र लाट आपणास बघायला मिळू शकते. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे या परिसरात देखील उष्ण वारे त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये ढगाळ हवामानासह पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागांमध्ये आपण बघू शकतो की पावसाची त्या ठिकाणी उघडीप राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर या पट्ट्यात कुठेतरी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर हा येत्या काळात त्या ठिकाणी.